तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nandura police station हद्दीत अवैध गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत असल्याचे वृत्त मागील आठवड्यात MCN news मराठीने प्रसारित केले होते. परंतु तत्कालीन पोलीस निरीक्षक विकास पाटील यांनी कोणत्याच प्रकारची ठोस कारवाई केली नाही. नांदुरा तालुक्यात अवैध गुटखा हा मध्य प्रदेश राज्यातील बुरहानपूर येथून जळगाव जामोद मार्गे वाहतूक केला जातो. परंतु आजपर्यंत नांदुरा तालुक्यातील गुटखा माफियांना लगाम लावण्यात पोलीस प्रशासनाला यश आले नाही. नव्याने रुजू झालेले आणि अवैध व्यवसायावर धडक कारवाईचा सपाटा लावणारे बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा खामगाव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या आदेशाचे पालन करीत पोलीस स्टेशन नांदुराचे नवनियुक्त ठाणेदार जयवंत सातव यांनी पदभार स्वीकारताच अवैध व्यावसायिकांविरुद्ध धडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. याच दरम्यान काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारच्या वेळी मिळालेल्या गुप्त खबरेप्रमाणे नांदुरा शहरातील जळगाव जामोद रोडवरील पूर्णाई नगर या परिसरात एका टीन पत्र्याचे गोडाऊनमध्ये बोलेरो पिकअप वाहनासह गुटखा साठवून ठेवल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. यावरून नांदुरा पोलिसांनी सदर गोडाऊन हे दोन शासकीय पंचासह व नांदुरा शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह पाहणी केली असता सदर गोडाऊनमध्ये लावण्यात आलेले बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय चौतीस एकवीसमध्ये व गोडाऊनचे आतील एका टीन पत्र्याच्या खोलीमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला व मानवी आरोग्यास अपायकारक असलेला सुगंधित गुटखा एकूण किंमत बारा लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपये तसेच सदर गुटखा वाहतूक व वितरणाकरिता वापरात येणारे एका पांढऱ्या रंगाचे महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय चौतीस एकवीस किंमत आठ लाख रुपये असा एकूण वीस लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळावर शासकीय पंचासमक्ष मिळून आल्याने कायदेशीर कारवाई करून पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर गोडाऊनची जागा जागा मालक विशाल विनोद जैन व बोलेरो पिकअपचा चालक मालक यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अधिक आरोपी निष्पन्न करण्याकरिता तपास प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदर गुटखा रेड कारवाई ही पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या सूचने व मार्गदर्शनाखाली पथकातील P S I Deepak Solanke, S I Milind Janjal, Kailas Suradkar, Vinayak Mankar, Rahul Sasane, Vinod Bhojane, Pankaj Wawge, Ravi Sawale, Sunil Sapkal यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.